सगळ्यांना शुभेच्छा. या सगळं द्या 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 द्या. ते नको, फुलं नको, फुलांनी पुरे कपडे खराब झालेले आहेत. नमस्कार. चला, सगळ्या माझ्या बहिणींना शुभेच्छा. हॅलो.
आज मुख्यमंत्री बहीण ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात मिळालेली आहे. सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तुमचं नाव सांगा, तुम्हाला काय वाटतंय? जोरात.
सोनाली अक्षय भालेकर, मी जैतापूरवरून आले. एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व महिलांना आधार दिलेला आहे, त्यांचा पाठिंबा आहे, त्याबद्दल सर्व महिलांच्या महिलांच्या वतीने मी त्यांचे आभार मानत आहे आणि आमच्या सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे.
भावानं ओवाळणी दिलेली आहे बहिणीला,
दिलेली आहे, आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, पोहोचली आहे.
तुमच्यापर्यंत पोहोचले आहे. मग मुख्यमंत्र्यांचे खास करून आभार.
आभार मानत आहे.
कसं वाटतंय, आनंद वाटतोय का?
आनंद.
विजय
सर्वांच्या लक्षात आले ना?
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या ठिकाणी आगमन होत आहे. या भगिनी पाहू शकता, मुख्यमंत्र्यांना हात वर करून त्यांचं स्वागत करणार आहेत. काही का महिला या ठिकाणी, सर्व बहिणी या ठिकाणी जी रक्षाबंधनची भेट दिलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी ओवाळणी दिलेली आहे. काही काय सांगाल, कसं वाटतंय आज, कसं वाटतंय आपल्याला?
हॅलो, सर्व महिलांना, आमच्या भगिनींना विनंती आहे, मोबाईल बाहेर आपल्या सर्वांनी त्याची फ्लॅशलाईट आपण चालू करायची आहे.
आम्हाला लाडकी बहीण खूप छान वाटतंय.
आतापर्यंत असे मुख्यमंत्री किंवा अशी स्कीम मिळाली होती का तुम्हाला कधी?
नाही,
आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी आपल्याला भेट दिलेली आहे त्याच्याबद्दल काय वाटतंय आपल्याला निश्चितच?
खूपच छान वाटतंय. अशी भेट आम्हाला दरवर्षी मिळत राहावी.
आणि या ठिकाणी पाहू शकता सर्वांनी
सर्व ताईंना, सर्व भगिनींना विनंती आहे, आपले मोबाईल सर्वांनी बाहेर करा. हे पहा, नाव
प्रकाश.
छान वाटतंय.
घेतल्यानंतर आपण पटकन पुढे यायचं आहे.
सगळ्या बहिणी अतिशय खूप उत्साही आणि आनंदित आहेत आणि ते इतका म्हणजे त्यांच्या इतके सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत ना, त्या फक्त दीड हजाराच्या रुपयामध्ये आणि त्या सॉल्व्ह थोड्याफार झाल्या आहेत.
सौ वनिता किरण उंगळे, सौ हेमा प्रवीण वारागडे, सौ वनिता रामचंद्र पावसकर, सौ सोनाली स्वप्नील गोडसे, सौ योजना उद्धव जाधव, सौ मनीषा रामचंद्र सपकाळ,
ते खूप आनंदी आहेत, खूप छान वाटतंय. असा सपोर्ट त्यांनी करावा, आम्हीही त्यांना त्यांना खूप सपोर्ट करू. अं, मुख्यमंत्री साहेबांच्या आमच्या सर्व बहिणींतर्फे खूप खूप आभार.
सौ करिश्मा. विनंती आहे, आपण सर्वांनी पाठीमागं महिला, आवाज येतोय ना?
सोनीराम सांगळे, मी शाहूपुरी इथून आलेले आहे. एकनाथ शिंदेंनी आमच्या बहिणींसाठी खूप छान योजना केलेली आहे.
हा, उभे राहून हात करा, असे सर्वांनी हात करा,
आम्हाला पैसे मिळालेले आहेत, त्यांचे आम्ही आभार मानतो आणि आम्ही त्यांना बहुमत मतांनी निवडून देऊ.
सर्वांनी असे हात करा. अगदी बरोबर. पाठीमागच्या महिला अजूनही आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही का? आपण असे हात करायचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.